नमस्कार मित्रांनो, तर सगळेजण कशा आहोत?
नमस्कार मित्रांनो,
तर सगळेजण मजेत असतात. तर मित्रांनो, आज पण आम्ही म्हणजे जास्तच खुश आहोत, कारण की आमचं स्वप्न लवकर पूर्ण होणार आहे.
पूर्ण झालंय.
आणि कशामुळं आणि काय खुश आहोत ते मी तुम्हाला सांगणार आहे. आणि आपलं काम पण घराचं आता 7-8 दिवस झालं बंद आहे काम. तर मी आज तुम्हाला व्हिडिओ काढतोय घराचा. तर कशामुळं खुश आहे काय नाही मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर मित्रांनो, काही म्हणजे ज्यांनी कोणी वाईट कमेंट केल्या होत्या, खरंच मला व्हिडिओ काढायची इच्छा नव्हती त्या दिवशी, पण काही जणांनी अशा कमेंट केल्या म्हणजे, पण काही जण असे आहेत आपले फॉलोअर्स किंवा फॅन किंवा आपल्या ताई दादा भरपूर जण असे पण आहेत की म्हणजे एकदम आपले सपोर्ट करतात, आपल्यावर प्रेम करते साक्षी. एवढे एवढे म्हणजे हे आहेत. मला त्या दिवशी कळालं की आपलं म्हणजे आपण काय कमवलंय, जेवढे माणसं कमवले एवढं छान वाटलं मला की त्यांच्या कमेंट बघून बघून एवढं म्हणजे <coughs> जे ते मी व्हिडिओ टाकला होता, खरंच म्हणजे मला बनवायची इच्छा नव्हती व्हिडिओ, तर ते व्हिडिओच्या कमेंट बघितल्या आणि मला एवढं आनंद वाटला की तुमचं एवढ्याचं प्रेम एवढं आणि तुमचं एवढं म्हणजे चांगलेपणा एवढं म्हणजे मला असं बोलायचं नाही ना, एवढं मला आनंद झाला तुमच्या कमेंट बघून की दादा तसल्या लोकांवर ध्यान द्यायचं नाही, दादा काहीच असल्या लोकांवर जे लोक काही करत नसते तेच लोक कमेंट करत असतात. तर इमोशनल काय व्हायलीस हां काय?
काय नाही.
तर तसल्या खरंच लक्ष देऊ नका दादा म्हणले. आणि जे काय करू शकत नाहीत तेच मागं पाय वडाय बघतात माणसं, जे हालचाल करीत नाहीत ते माणसं. तर मी त्यांच्या बरोबर आहे, प्रत्येक कमेंटला मी लाईक दिली, काही काही जणांना रिप्लाय पण दिलाय. तर तुमचं असं प्रेम बघून म्हणजे खरंच मी म्हणजे एवढं मला एकदम वाईट वाटलं, माझ्या डोळ्यामध्ये म्हणजे चांगलं वाटलं, एवढं मला डोळ्यामध्ये पाणी सुद्धा आलं होतं माझ्या की तुमचं म्हणजे एवढ्या कमेंट चांगल्या चांगल्या बघून मला वाटलं आपलेच माणसं असून आपले सपोर्ट करत नाहीत, पण बघा तितक्या लांब लांबचे माणसं किती आपले सपोर्ट करतात हे मला काल कळालं कालच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी हे फक्त व्हिडिओ काढायचा मुद्दा असा आहे की <clears throat> तुम्ही व्हिडिओ तर बघितलंच असेल, वरी टायटलवर तर बघा तुम्हाला दिसलंच असेल की कशाचा व्हिडिओ आहे काय नाही. तर मित्रांनो, तुम्हाला आपलं काम आहे घराचं ते आता 8 ते 10 दिवस झालं बंदच आहे. तेव्हा तुम्हाला सांगितलं होतं, तेव्हापासून काम आपलं बंदच आहे. तर कशामुळं काय ते तुम्हाला सगळं सांगायलो. तर मित्रांनो, पैशाचं तुम्हाला मागायलाच व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की घर बांधायला काय म्हणजे थोडे पैसे लागत नाहीत आणि आपण एवढे पैसे आणायला पण आपल्या काही घरी पैसे नाहीत किंवा आपण काय लय मोठे माणसं नाहोत, जे तुम्हाला माहितीच आहे पहिल्यापासून. आपल्याकडं जेवढे मी पैसे कमविल ते एक रुपया एक रुपया करून असं म्हणजे जमा करून की जे आता जे बांधलं आहे घर ते सगळं पदरच्या पैशानं बांधलेलं आहे. म्हणजे ते बिस्मिटापर्यंत जेवढं खालचे कॉलमसहित जे आपण बांधलं आहे ते फक्त जेवढे जवळ पैसे होते तेवढ्याच बांधून घेतलेलं आहे. म्हणजे एक पण रुपया <coughs> आपल्याजवळ नव्हता. तर आता सध्या मग पुन्हा तेवढं झाल्यावर पैसे काय आपल्यापाशी राहिलेले नाहीत, त्याच्यामुळं मी शांत बसलो होतो. आणि तुम्हाला आता बघितलं असेल टायटलवर की तुम्हाला एवढं भारी वाटायला लागले की हे एवढ्या दिवसांना मी म्हणत होतो की ते हे आपलं घरकुल कधी येईल, कधी येईल, कधी येईल. आम्ही त्याची वाट बघून होतो आणि सगळ्यांचे तुम्ही पण वाट बघून होतो की दादाचं घरकुल कधी येणार आहे, दादा लवकरच येईल तुझं घर, तुझं स्वप्न लवकर पूर्ण होणार. असे कमेंट बघून सुद्धा मला पण लय भारी वाटलं की तुमच्या कमेंट बघून. ऐ तसं काय झालं बघायला, तुला भारी वाटायला की नाही?
हा.
हा मग तसं माझ्याकडे रागवून बघायला, मला वाटलं रागवून बघायच काय की रागात आहेच काय की.
कुठं रागात आहे का मी?
<coughs> तर मित्रांनो आपला हप्ता पहिला हप्ता आलेला आहे घरकुलचा, त्याच्यामुळं आम्हाला एवढा आनंद झाला आहे म्हणजे सांगता येत नाही. एवढं मला भारी वाटतंय की आपलं घरकुलचा हप्ता, म्हणजे मला असं वाटलं होतं की येतंय का नाही, येतंय का नाही, येतंय का नाही, असं म्हणजे मनामध्ये आपण घर तर बांधाय काढलंय पण येतंय का नाही हे असं मला वाटत होतं. पण आपला हप्ता आलेला आहे, काल हप्ता आलेला आहे. <coughs> त्याच्यामुळं एकदम आता हळूहळू आपलं घर असं वरी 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 जात कंप्लीट होणार आहे. आणि आमचं स्वप्न साक्षीचं माझं स्वप्न पूर्ण होणार आहे. लय दिवसाचं स्वप्न आहे हे घर आपले असावं चांगलं एखादं. त्याच्यामुळे खरंच एकदम तुमच्या मनापासून जेवढं कौतुक करेल तेवढं कमीच आहे. तर मित्रांनो हे 20 मिनिट झालं आहे फक्त तुमच्यामुळं आणि तुमच्या सपोर्टमुळं. जेवढे माझ्यापाशी यूट्यूबचे काही पैसे आले होते थोडेफार, ते यूट्यूबच्या पैशातून मी <coughs> जमा करून जमा करून घर काही चालवत होतो, कामाचे काही घरा यूट्यूबचे काही करून मी असं एक एक रुपया पुन्हा घर पण सांभाळायचं, म्हणजे सोपं नसतं घर सांभाळायचं सगळं करून तेवढे पैसे मी जमा केले. ते 1-1.5 वर्षाचे पैसे होते आणि ते मी जमा करून तेवढं केलं. त्याला किती गेले असेल पैसे तुम्हीच हे करा, म्हणजे लय पैसे गेलेले आहेत तेवढ्याच 20 मिनिटाला. तर मित्रांनो आता पण थोडं का होईना पण हळूहळू तर घर आपलं आता चालू राहणार आहे. म्हणजे हप्ते आता आल्या, हप्ता हे आला की दुसरा येईल अजून थोड्या दिवसात. मग त्याच्यामुळं मी म्हणलं व्हिडिओ काढावा आणि सांगावं की हप्ता आपल्याला आलेला आहे आणि आता लवकरच आपलं घर सुरुवात पण होणार आहे. त्याच्यामुळं तुमचा कायमस्वरूपी आशीर्वाद आणि प्रेम खरंच असंच राहू द्या. तुमचं मनापासून <coughs> आभार आणि तुम्ही असं सपोर्ट करता एकदम भारी वाटतंय. आता हे घर एक हे बघा घर, <coughs> हे काय हे बघा तुम्ही सगळं घर हे कामातून गेलेलं आहे सगळंच घर हे सगळं म्हणजे पावसाळ्यात तर तुम्ही बघितलाच व्हिडिओ पावसाचा. पावसात तर म्हणजे याच्यात झोपायसारखंच नाही, कारण की पावसामध्ये तर पावसात तर सगळं घर गळतंय. हे इकडं सगळं चुलीकड तर सगळं गळतंय बा इकडं वरी इथं इथून पण सगळं ह्या सांड्यातून वरून सगळं सगळं घर असं गळतंय. त्याच्यामुळं घर आपले बांधणं म्हणजे गरजेचं होतं, कारण की आता आणि पुढे पण चालून आपले घर लागणारच असतंय, कारण की घर असल्या म्हणजे ह्या घरामध्ये राहिला तेवढं राहिलं पण चांगलं झालं देवाच्या कृपेनं आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं आणि भरपूर जणांचा प्रेम आमच्यावर आहे हे मला त्या दिवशीच्या व्हिडिओमध्ये एवढं मला भारी वाटलं खरंच. म्हणजे ती भारी म्हणजे ते एवढं भारी तुम्ही सपोर्ट केला, एवढं भारी <coughs> कमेंट केल्या, कमेंट तर ते तर माझ्या ध्यानातून जाई नाही, एवढं म्हणजे भारी भारी तुम्ही कमेंट केलं. तर मित्रांनो आता आपलं हळूहळू घर लवकर झाल्यावर म्हणजे मी तुम्हाला दाखवणारच आहे किती आलं घर काय नाही. तर आता सध्या बंदच होतं. भरपूर जण म्हणत होते पैसे नाही तर कशाला केलंच घर काय नाही. पण मित्रांनो असे पैसे जर ठेवले तर खर्चून जात असतील, त्याच्यामुळं कुठं ना कुठं लावले पैसे तर राहतात आणि ती जी गोष्ट मागं पडत जाते. मग ते मला अनुभव आल्यामुळं मी ती घर काय बांधाय काढलं, नाही तर म्हणलं आपल्या जवळ पैसे राहायचे शक्य नाही आणि जवळ पैसे खरंच राहत नाहीत, कारण की ही काम ती काम काही पण मधात निघालं की पैसे सगळे उडून जातात. त्याच्यामुळं थोडंफार म्हणलं घरालाच जर गरज हळूहळू जर केलं तर आपलं घर लवकर होईल <coughs> आणि पैसे पण पुन्हा म्हणजे खर्चले पण करणार आहेत. आणि असे जवळ जर पैसे असले तर खर्चले की गेले, खर्चले की गेले. त्याच्यामुळं आपल्याला घर बांधणं आवश्यक आहे म्हणलं मी माझ्या दिमागानं आणि म्हणजे बुद्धीनं केलं आहे. म्हणलं घर पण होईल, आता असं थांबून काय घर होणार नाही, नाही काय नाही होणार. मग त्याच्यामुळं काही ना काही केलं पाहिजे मित्रांनो. तर तुम्ही पण खरंच काही ना काही करीत जावा. जी कोणी काय करत नाही ती काहीतरी करायचा प्रयत्न करा आणि खरंच सक्सेस जर व्हायचं असेल तर काही ना काही म्हणजे आपण हातपाय हलवले पाहिजेत आणि कुठे जर कोणत्या तरी गोष्टीमध्ये आपण सक्सेस झाला पाहिजे. तर जिद्द धरा आणि जिद्द कायमस्वरूपी एकच जिद्द गोष्ट आपली करायची म्हणून जर आपण ठरविली तर खरंच होती मित्रांनो. बाय बाय मित्रांनो, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.